नमस्कार मित्रांनो, आज आणलाय मी नफा तोटा भाग दुसरा. तर आजच्या पाचवा प्रश्न आपण बघणार आहोत, कारण की चार प्रश्न आपण ऑलरेडी केलेले आहेत. तर पाचवा प्रश्न बघूया काय. तीस रुपये डझन भावाने तीस पेन खरेदी करून ते सर्व विकले. ओके, एक व्यक्ती आहे, तीस रुपये डझन याप्रमाणे तीस पेन खरेदी करून तो विकतोय. प्रत्येक पेन त्याने तीन रुपयाला विकला. कितीला विकला? तीन रुपयाला विकला. तर किती टक्के नफा झाला असेल असा प्रश्न केला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्यायला, हा प्रश्न सॉल्व्ह करण्याचा अगोदर खाली तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, ते ऑप्शन तुम्ही म्हणजे प्रश्न सॉल्व्ह करून घ्या आणि ऑप्शन बघून घ्या. जे उत्तर येत असेल ते टिक मार्क करा. हम्म जर सोडत असेल तर मी इकडं एक्सप्लेन करणारच आहे. तर बघूया एक्सप्लेन याचं काय आहे. बघा, तीस रुपयाला डझन म्हणजे तीस रुपयाला डझन घेतोय तो. म्हणजे एक सिंपल लॉजिक आहे मित्रांनो की डझन म्हणजे किती असतात आपले बारा. हम्म या भावाने किती पेन खरेदी करतोय तो? तीस पेन खरेदी करतोय. किती? तीस पेन खरेदी करतोय तो. त्यानंतर प्रत्येक पेन तो तीन रुपयाला विकतोय, तर किती टक्के नफा त्याला होत असेल? करायचं काय लक्षात घ्या, डझन आहे ना, ओके, म्हणजे तीस रुपयाला तो बारा पेन खरेदी करतोय सिंपल लॉजिक मध्ये. मग पहिले आपण काय करू, एक पेनाची किंमत काढू. एक पेनाची किंमत कशी निघेल? तीस रुपये बरोबर भागिले बारा, म्हणजे काय होईल तुमची एक पेनाची किंमत होईल. काय होईल? एक पेनाची किंमत. चला काढून घेऊ एक पेनाची किंमत. हम्म बारा एक बारा, बारा दुने चोवीस, किती उरतील मित्रांनो? सहा. इथं पॉइंट, याच्यावर शून्य, बारा पंचे साठ. म्हणजे लक्षात घ्या, अडीच रुपयाला एक पेन घेतोय तो. किती? एक पेन. अडीच रुपयाला एक पेन. इथपर्यंत आलं लक्षात लक्षात एक पेन घेतोय. तर तो बाजारामध्ये, हम्म काय म्हटलं मी, बाजारामध्ये एकूण किती पेन खरेदी करतोय तो? तीस पेन खरेदी करतोय. किती पेन खरेदी करतोय? तीस. मग एक लक्षात ठेवा की जर तो तीस पेन खरेदी करत असेल आणि एक पेन त्याने मार्केटमधून अडीच रुपयाला घेतला, तीस पेन खरेदी केली, म्हणजे त्याचे एकूण किती रुपये होतील ते पण काढून घ्या. म्हणजे अडीच गुणिले तीस, बरोबर का? अडीच गुणिले तीस. चला पॉईंट काढून टाकतो मी, नाही समजत असेल तर डायरेक्ट गुणाकार करा. हा पॉईंट काढला, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हा झिरो, बरोबर. इथं बघा पॉईंट नंतर मित्रांनो किती अंक आहे? एक अंक आहे. तर जे तुमचं उत्तर आलेलं आहे त्याला मागून एक अंक सोडून द्या, हा एक सोडला म्हणजे किती? पंच्याहत्तर रुपये त्याची मूळ किंमत आली. कोणती किंमत आली? मूळ किंमत आली. म्हणजे काय, त्याने पंच्याहत्तर रुपयाला कंपनीमधून पेन खरेदी केलेले आहेत. किती पेन खरेदी केलेले आहेत? तीन. किती? तीस. आता हे तुमचं पंच्याहत्तर रुपये आले. पुढं प्रत्येक पेन तो किती रुपयाला विकतोय मित्रांनो? प्रत्येक पेन तो विकतोय तीन रुपयाला. म्हणजे सिंपल लॉजिक आहे, जर तीस पेन मी खरेदी केले, जर तीस पेन मी खरेदी केली आणि विकतोय तीन रुपयाला, तर गुणिला इथं काय येईल? तीन. कारण की का त्याला नफा पण दाखवायचा ना आपल्याला. हम्म यांच्या गुणाकार करून टाका, तीन त्रिक नऊ आणि हा झिरो, म्हणजे नव्वद रुपयाला त्यांनी काय केलं? विक्री केली. नव्वद रुपयाला काय केली? विक्री केली. आता एक लक्षात ठेवा, ओके, कंपनीमधून त्यांनी पंच्याहत्तर रुपयाला घेतले आणि विक्री कितीची केली त्याने? कितीची केली? नव्वद रुपयाची. म्हणजे त्याला किती रुपये नफा झाला असेल बरं? किती रुपये नफा झाला असेल मित्रांनो? पंधरा रुपये नफा झाला असेल, बरोबर का? पंधरा रुपये नफा झाला असेल. तर आपला फॉर्म्युला काय करतो? टक्केवारी काढायची आपल्याला. काय काढायची? टक्केवारी. तर पहिले नफा द्या. नफा किती आहे? पंधरा गुणिले शंभर. ओके, नफा गुणिले शंभर आणि भागीला मूळ किंमत. हे उदाहरण आपलं गेलेलं आहे. मूळ किंमत किती आहे? पंच्याहत्तर रुपये. किती आहे? पंच्याहत्तर रुपये. चला भाग देऊन टाका. पंधरा एक पंधरा, पंधरा पाचा पंच्याहत्तर, इथं पाच आलं, पाचने वरती भाग द्या, पाच एक पाच, पाच दोन दहा, झिरोच्या झिरो, वीस टक्के. म्हणजे त्या व्यक्तीला किती टक्के नफा होणार आहे? वीस टक्के. ऑप्शन नंबर एक. म्हणजे या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. थोडा मोठा होता, अवघड होता, काही टेन्शन घेऊ नका, सोपा करता येईल. ओके, त्यानंतर एक लक्षात घ्या, कुठे कुठे विचारलं? दौंड, चंद्रपूर, पुणे, म्हणजे तीन ठिकाणी विचारले गेले. चंद्रपूरला तेवीसला, दौंड अठरा, पुणे सोळाला विचारला गेलेले. प्रश्न लगेच नेक्स्ट सहावा घेऊ. हम्म चला मित्रांनो, प्रश्न सहावा आणलेला आहे. आता एक लक्षात घ्या, जे मी पाच प्रश्न घेतलेले आहेत ते खूप I am P प्रश्न आहेत, एक लक्षात ठेवा. आणि विषय दुसरा असा आहे की जे पाच क्वेश्चन घेतलेत ना, तेच क्वेश्चन तुम्हाला फिरून फिरून विचारले गेलेले आहेत टॉपिकला, म्हणजे नफा तोट्याच्या टॉपिकला. एक लक्षात ठेवा, आता मी हा जो प्रश्न घेतलाय हा काही विचारला गेला नाही आजपर्यंत, पण पुढच्या पेपरला म्हणजे पंचवीस सव्वीसच्या पेपरला याची शक्यता दाट आहे. ओके, काय प्रश्न आहे बघूया. एक वस्तू एकोणचाळीस रुपयाला विकल्यामुळे तिच्या खरेदी किमती इतका शेकडा नफा होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? त्या वस्तूची मूळ किंमत किती? आता एक सिंपल लॉजिक ठेवा, काय काय म्हणतो तो, एक वस्तू आहे तो एकोणचाळीस रुपयाला विकतोय, किती? एकोणचाळीस रुपयाला विकतोय, तिच्या खरेदी किमती इतका, म्हणजे खरेदी किंमत समजा काहीतरी असेल, खरेदी किंमत किमती इतका शेकडा नफा होतो. समजा वीस रुपयाची खरेदी केली तर वीस रुपये नफा झाला, याला म्हणतात सेम प्रमाण. काय? सेम प्रमाण. ओके, तर वस्तूची मूळ किंमत किती असा प्रश्न केला गेलेला आहे. आता एक लक्षात घ्या, हा प्रश्न तुम्हाला ऑप्शन मधून सॉल्व्ह करायचा आहे. कसं सॉल्व्ह करायचं आहे? ऑप्शन मधून. त्याला कसं सॉल्व्ह करता येईल ऑप्शन मधून बघूया. हम्म बघा मित्रांनो, पहिलं ऑप्शन घेतो मी ए. ओके, किती आहे? वीस रुपये. तर मग इथं वीस लिहा, प्लस प्लस का की मूळ किंमत आणि खरेदी किंमत यांची कशी आहे? सारखी. ओके, म्हणजे विक्री आणि खरेदी किंमत सारखी असेल. वीस रुपये घेतलं. त्यानंतर जो आपला वीस आहे परत वीस घ्या, वीस गुणाकार मध्ये वीस आणि भागीला ना शंभर. ओके, जर हे सर्व काटाकाटी करून आपल्याला बरोबर एकोणचाळीस रुपये जर भेटले तर आपलं ते उत्तर राहणार आहे. जर एकोणचाळीस रुपये न आलं तर समजून घ्या की ते उत्तर नाही. चला पहिली तर काटाकाटी करून टाका, zero zero cut zero zero cut zero zero cut, म्हणजे खालचे दोन केले वरचे दोन केले, बेदुने चार प्लस हा वीस, वीस प्लस चार किती होतील? चोवीस. आपल्याला किती पाहिजे? एकोणचाळीस रुपये पाहिजे. किती? एकोणचाळीस रुपये. म्हणजे ऑप्शन काय झालं तुमचं? कट. पंचवीस तर येणार नाही, कारण की जर आपण इथं पंचवीस गुणिले पंचवीस घेतलं आणि भागिले शंभर वापरला बरोबर, तर पंचवीस चौक शंभर होऊन जातात, म्हणजे इथं पॉईंट मध्ये उत्तर येऊन जाईल. म्हणून हा आपण काय झाला? कट. तीस घ्या, तीस प्लस तीस गुणिले तीस भागिले शंभर. चला काटाकाटी करा, zero cut zero cut zero cut zero cut, तीन त्रिक नऊ प्लस हा तीस, तीस प्लस नऊ एकोणचाळीस. आलं का एकोणचाळीस रुपये बरोबर? एकोणचाळीस आलं, म्हणजे ऑप्शन नंबर आपलं सी. आणि एक लक्षात ठेवा, काय करायचं, जिथं तुम्हाला शेवटी पाच दिसतोय तर ते ऑप्शन कट करायचे का, कारण की त्यांचे उत्तर पॉईंट मध्ये येतं आणि आपल्याला पॉईंट मध्ये नको हवं, म्हणून तुम्ही असं एक लॉजिक लावू शकता. ओके, हा प्रश्न थोडा अवघड होता, समजून घ्यायला ऑप्शन मधून सॉल्व्ह करायचा थोडा वेळ द्यावा लागणार आहे. ओके, हा प्रश्न ची प्रॅक्टिस वारंवार करा, म्हणजे तुम्हाला एकदम डोक्यात ते फिट होऊन जाणार आहे. नंतर बघू आपण प्रश्न सातवा. चला नेक्स्ट प्रश्न आणलेला आहे तुमच्यासाठी, प्रश्न सातवा. ओके, छान क्वेश्चन आहे, हा आपण विचारला गेला नाही अजूनपर्यंत, पण विचारण्याची दाट शक्यता आहे. काय प्रश्न आहे बघा, एक दुकानदाराने एक दुकानदाराने काही पंखे बारा टक्के इथे लिहा, बारा टक्के नफ्याने विकण्याऐवजी पंचवीस टक्के नफ्याने विकले. ओके, एक दुकानदार आहे, त्याला पहिले बारा टक्के नफ्याने ते पंखे विकायचे असतात, पण तो काय करतो, त्याचे विचार बदलतो <clears throat> विचार बदलतो आणि बारा टक्के ऐवजी तो पंचवीस टक्के नफ्याने विकून टाकतो, बरोबर. तर दुकानदाराला इतरांपेक्षा, म्हणजे जे इतर लोक विकतात इतरांपेक्षा त्याला सातशे त्र्याण्णव रुपये जास्त मिळाले, तर पंख्याची खरेदी किंमत किती? काय विचारले तुम्हाला, पंख्याची खरेदी किंमत किती, म्हणजे मूळ किंमतचे पंखे त्याने किती रुपयाला घेतले असतील असं विचारलं गेलंय. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, बघा एका दुकानदाराने बारा टक्के नफ्याने, इथं बारा टक्के नफ्याने, ओके नफ्याने विकण्याऐवजी विकण्याऐवजी किती टक्के नफ्याने विकले? पंचवीस टक्के नफ्याने विकले. किती? पंचवीस टक्के नफ्याने विकले. ओके, पंचवीस टक्के नफ्याने विकले. तर दुकानदाराला इतरांपेक्षा किती रुपये जास्त भेटले? सातशे त्र्याण्णव. म्हणजे जास्त मिळालेले पैसे, जास्त मिळालेले पैसे. ओके, असं म्हणू शकतो आपण. म्हणजे जास्त मिळालेले पैसे किती आहेत? सातशे त्र्याण्णव. गुणाकारमध्ये कंपल्सरी काय आणायचं? शंभर. आता एक लक्षात ठेवा, इथं बारा टक्के नफ्याऐवजी त्याने पंचवीस टक्के नफ्याने विकले, म्हणजे त्याला ऑब्वियसली शंभर टक्के तेरा टक्के कसे जास्त विकावं लागलं त्याला, म्हणजे तेरा टक्क्यांनी जास्त विकावं लागले. आणि नाही समजत असेल त्या दोघांची सरळ काय करायची? वजाबाकी. काय? वजाबाकी. ओके, किती टक्के आले? तेरा. भागीला घेऊन या तेरा, भागीला घेऊन या तेरा. जे टक्केवारी असेल ते खाली, जास्त मिळाले पैसे वरती आणि गुणीला कंपल्सरी शंभर. भाग द्या, तेरा एक तेरा, तेर सक अठ्ठ्याहत्तर, किती उरेल? एक. तेरा एक तेरा, एकसष्ट गुणिले शंभर म्हणजे दोन झिरो. म्हणजे त्या दुकानदाराला ते जे पंखे आहेत त्यांची खरेदी किंमत म्हणजे किती रुपयाला घेतले त्याने, तर सहा हजार. हा, तर मित्रांनो सांगितलं तुम्हाला की ती जो खरेदी किंमत असेल ती सहा हजार शंभर रुपये इतकी दाखवते. ओके, आता एक लक्षात ठेवा, सिंपल लॉजिक आहे. जर मी मला वाटतंय की एक वस्तू मी पाच टक्के नफ्याने विकावी, पण विचार चेंज झाले दहा टक्के नफ्याने विकावं, तर मला ऑब्वियसली पैसे जास्त भेटणार आहेत ना, बरोबर ना? त्यासाठी म्हणजे त्या दुकानदाराला सातशे त्र्याण्णव रुपये जास्त भेटले होते. का? का अगोदर तो बारा टक्के विकण्याच्या प्लॅन मध्ये होता, पण त्याने ते विकले नाही. त्यानंतर त्याने किती टक्क्याने विकले? पंचवीस टक्क्याने. म्हणजे ऑब्वियसली त्याने तेरा टक्क्यांनी जास्त विकला असेल, बरोबर ना? आता एक लक्षात ठेवा, पुढं हा एक प्रश्न असा पण पेरू शकतो. एक व्यक्ती असेल बारा टक्के नफ्याने विकतोय, पण त्याचा विचार चेंज झाला आणि तो डायरेक्ट दहा टक्के तोट्याने येऊन गेला. कशाने आला? दहा टक्के तोट्याने आला. ते एक लक्षात ठेवा. जर एक लक्षात ठेवा काय, जेव्हा पहिले नफा असेल आणि नंतर तोटा असेल, तर नफा आणि तोटा जर असेल तर यांची बेरीज करायची मित्रांनो. काय करायची बेरीज? इथं आपण वजाबाकी केली. का वजाबाकी केली? इथं नफा होता, इथं नफा होता, म्हणून जर नफा नफा असेल तर मायनस करा आणि नफा, इकडे लक्ष द्या, जर नफा नफा असेल तर मायनस करा आणि नफा तोटा असेल तर प्लस करा. एवढं फक्त डोक्यात ठेवा, कारण की हा प्रश्न येण्याची खूप संभाव्यता आहे. सिंपल लॉजिक आहे. ओके, यानंतर घेऊ आपण प्रश्न आठवा.
चला, प्रश्न घेऊन आला तुमच्यासाठी मी आठवा. ओके, मस्त छान क्वेश्चन आहे, आरामाने सॉल्व्ह करू शकता. काय प्रश्न आहे? एक वस्तूची किंमत तोटाच्या अकरा पट आहे. ओके, एक वस्तूची किंमत समजा पाच रुपयाची वस्तू आहे आणि तोटा त्याला दोन टक्के झालाय, तर त्याचे किती पट आहे? अकरा पट आहे. म्हणजे असं दाखवायचं आपल्याला फक्त एक सिंपल लॉजिक घ्या. हम्म एक वस्तूची किंमत तोटाच्या अकरा पट आहे तर शेकडा तोटा किती? म्हणजे काहीतरी वस्तू आहे आणि त्याला लागून किती? अकरा पट आहे. किती? अकरा पट. म्हणजे दोन रुपयाची वस्तू जर अकरा पट केली तर अकरा दुने बावीस, म्हणजे एवढी जाईल ती. ओके, आता याला प्रश्न कसं सॉल्व्ह करायचं ते बघूया. हम्म एक लक्षात ठेवा, जेव्हा तोटा असेल, काय म्हटलं मी, तोटा असेल तो किती पट आहे? दोन पट आहे, चार पट आहे, पाच पट आहे, काही पण असू द्या, त्याच्यामध्ये नेहमी प्लस काय करायचा? एक करायचा. आणि जर नफा असेल, काय म्हणतोय मी मित्रांनो, जर नफा असेल, ओके, नफ्याचे इतके पट, नफ्याचे तितके पट, अमुक पट, ढमुक पट, ओके, तर तिथून मायनस काय करायचा? एक करायचा. एवढं सिंपल लॉजिक ठेवा. जर तोटा असेल तर प्लस एक, जर नफा असेल तर मायनस एक. मग काय करायचं आपल्याला बघा, वरती घ्यायचा कंपल्सरी काय? शंभर. एक्स म्हणजे किती? शंभर. ओके, आपण एक्स वगैरे ही पद्धत घेत नाही, कारण की ते आपले सर्व पोलीस भरती करणारे पोरं आर्ट्सचे असतात, म्हणून आपल्याला एक्स पद्धत मध्ये मी उदाहरण सहसा घेत नाही. सोपं कसं करता येईल फक्त तेवढं बघतो. ओके, कंपल्सरी काय घ्यायचा? शंभर. आणि इथं घ्यायची पट, काय पट. ओके, हा फॉर्म्युला कोणासाठी? तोटा. काय तोटा? तिथं प्लस एक, आणि इथं नफा जर असेल तर वरती शंभर, इथं पट आणि मायनस एक. हे दोन फॉर्म्युले फक्त लक्षात ठेवा. हम्म मग आपल्याला कोणता फॉर्म्युला अप्लाय करावा लागेल? एक नंबरचा, कारण की का तोटा आहे ना आपला, म्हणून. चला पुढे बघू. शंभर, ओके, पट आहे अकरा, अकरा प्लस एक बरोबर काय एक, शंभर अकरा आणि एक बारा. चला बाराने भाग देऊन टाका. ओके, बाराने भाग देऊ. बारा एक बारा, बारा आठे बारा आठे शहाण्णव, किती उरेल? किती उरेल? चार, इथं पॉईंट याच्या झिरो. ओके, बारा त्रिक छत्तीस, परत झिरो उरले झिरो, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे ती किती पट आहे मित्रांनो शेकडा तोटाच्या? आठ पॉईंट तेहतीस. हे तुमचं उत्तर येईल. ओके, तर आज आपण इतकंच घेऊ. ओके, आज आठ प्रश्न आपले झालेले आहेत पूर्ण. नफा तोटा आपण हे प्रकरण फिनिश करू, कारण की का की सर्व प्रश्न तिथेच फिरवलेले आहेत. ओके, या टाईपवरून दुसऱ्या टाईपवरून फक्त फिरवलेले क्वेश्चन आहेत. तर तुम्ही जर व्यवस्थित स्टडी केली तर तुम्हाला असं वाटेल की सर्व सेमच आहे. ओके, तर भेटूया आपण नेक्स्ट चॅप्टरला मित्रांनो. नमस्ते, बाय.